नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मालकी हक्काच्या कॅनॉलचं नाव सातबारावरून काढून टाकावं याकरिता अहमदनगर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. कुठलाही आदेश नसताना एका रात्रीत नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मालकी हक्काच्या मुळा कॅनलचं नाव सातबारावर लावण्यात आलंय, ते कमी करण्यासाठी अहमदनगर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष अंकुश पाटील काळे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आकाश चेडे, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा सरचिटणीस शहादेव मुंगसे, भाजपा ओबीसी तालुका सरचिटणीस पोपट बनसोडे तसेच बहुतांश शेतकरी यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती.
देडगाव येथील नेवासा तालुक्यातील शेतकरी आज अचानक 2 दिवसापूर्वी त्यांच्या सातबाऱ्यावर मुळा उजव्या कालव्याने त्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी तलाठ्याला आदेश देऊन त्यांनी 2 दिवसापूर्वी सातबाऱ्यावर बोजे चढवले आणि मुळा कॅनलचं नाव लावलं. ही एक चुकीची पद्धत आहे, कारण शेतकऱ्याला कुठली सूचना न देता आज कॅनल एकूण जवळपास माझ्या मते 52 वर्ष पूर्ण झालेले आहे कॅनल होऊन. त्यावेळेस काही अधिग्रहित केलं नाही त्यांनी आणि आज अचानक त्यांनी शेतकऱ्यावर घाला घालून काही शेतकरी भूमिहीन झाले. कॅनलपासून एक एक दोन दोन किलोमीटरसुद्धा त्यांनी ॲक्वायर केले. ही दंडेलशाही चालणार नाही, कारण हा एक मोठा शेतकऱ्यावर अन्याय आहे. शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. मध्यंतरी देडगावच्या ग्रामस्थाचा पोकळीस्त बोजाचा विषय होता, ते पालकमंत्र्यांनी ते हाताळून आता पुन्हा परत हा मुळा उजवा कालवेवाल्यांनी हा गोंधळ घातला. तलाठीमध्ये आदेश, आम्ही आता कलेक्टर साहेबांना भेटलो आणि यानंतर आम्ही सायली पाटील त्यांना पण भेटणार आहोत. म्हणून हा कुठेतरी थांबलं पाहिजे. हा शेतकऱ्यावर मोठा अन्याय आहे आणि आम्ही कधी नेवासा तालुका खपवून घेणार नाही आणि त्यासोबत यांच्यासोबत आम्ही भारतीय जनता पार्टी निम्यानं यांच्यासोबत राहू. यानंतर आम्ही पालकमंत्र्यांनासुद्धा भेटणार आहोत. आज जर शेतकऱ्यावर ही वेळ आली, ती भयानक वेळ आहे. म्हणून शासनाने प्रत्येक निर्णय घेऊन हे कुठेतरी थांबावं आणि मुळा कॅनल हे नाव लगेच उतारातून बाजूला काढावं अशी मी विनंती करतो. जर न केल्यास आम्ही पक्षाचे जरी माणसं असलो, सरकार जरी आमचं असलं तरी माणसं आमची आहे, शेतकरी आमचे आहे, तर मोठं आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि जय हिंद, जय maharashtra.
News today 24, Nevasa, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.